पंतप्रधान मोदी यांनी 2016 मध्ये अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक बांधू अशी घोषणा केली आणि या घोषणेला आता जवळपास 8 वर्ष उलटून गेलेत. मात्र अद्यापही हे स्मारक उभारलं गेलं नाहीये आणि यावरून आता शिवरायांचे वंशज आणि स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष संभाजीराजे हे आक्रमक झाले आणि त्यांनी आज थेट अरबी समुद्रात उतरूनच शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा शोध घ्यायला सुरुवात केली. पाहूयात.
ऐन विधानसभेच्या तोंडावर अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा मुद्दा पेटलाय. शिवस्मारकाचा शोध घेण्यासाठी संभाजीराजे स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांसह पुण्याहून मुंबईत धडकले. संभाजीराजे गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरातून बोटीनं मोदींनी जलपूजन केलेल्या शिवस्मारकाच्या ठिकाणी जाणार होते. मात्र पोलिसांनी या ठिकाणी संभाजीराजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना अडवून धरल्यानं एकच गोंधळ पाहायला मिळाला. यावेळी स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये काहीशी झटापट सुद्धा झाली.
आमचं म्हणणं आहे की जिथं तुम्हाला परवानगी आहे तिथं परत जायचं, तिथं आम्ही बघू कसं बघायचं. त्याला सुद्धा नकार. ही काही दडपशाही, हुकुमशाही आमच्यावर चाललेली आहे. मुघलशाही सारखं वागतात आणि असं असलं आम्ही खपून घेणार नाही. आमची भूमिका, आम्ही जाऊन शोध मोहीम करायची भूमिका जर चुकली असेल तर त्यांनी सांगावं.
म्हणून त्यांना कुठे शिवस्मारक सापडलं तर आम्हालाही सांगावं.
संभाजीराजे छत्रपती यांनी आक्रमक होत हस्तक्षेप केला. डीसीपी मुंडे आणि संभाजीराजे यांच्यात चर्चा झाली आणि स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी सोडून दिलं. यानंतर पोलिसांनी संभाजीराजे यांच्यासह 50 जणांना अरबी समुद्रातील शिवस्मारकाचं जलपूजन झालेल्या जागेपर्यंत जाण्यास परवानगी दिली. बोटीतून प्रवास करत संभाजीराजेंनी 2 तास शिवस्मारकाचा शोध घेतला, पण जलपूजन झालेली जागा कुठेही दिसली नाही.
8 वर्ष झाले देशाचा पंतप्रधान ज्यावेळी येतो त्यावेळी सगळ्या परवानग्या तुमच्या हातात पाहिलं होत्या. तुमच्या हातात परवानग्या नसताना तुम्ही देशातले पंतप्रधान बोलवले कसे? तुम्ही म्हणता नाही आता ते पर्यावरणच्या लोकांनी विरोध केला. हे सगळे त्याचे प्रोज अँड कॉन्स, हे पुढे येणाऱ्या अडचणी हे त्यावेळी समजून घ्यायला पाहिजे होते त्यांनी. आता तक्रार करून चालत नाही. मग ते घाई गडबडीने त्याला जलपूजन करणं हे चुकीचं होतं. आणि तेही तुम्ही पंतप्रधानांना बोलतोय, मुख्यमंत्र्यांना सुद्धा बोलवणं चुकीचं आहे, पण तुम्ही डायरेक्ट पंतप्रधानांना बोलवताय आणि लोकांना फसवण्याचा प्रकार आहे.
या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, ते कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे.
देतो देतो, माझा हात अटकला.
काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे.
वा रे, बढिया, मस्त रे.
आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करून घेऊ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक बांधू अशी घोषणा 2016 मध्ये केलेली होती. मुंबई महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवस्मारकाचं जलपूजन केलं होतं. मात्र या घटनेला 8 वर्ष उलटून गेल्यानंतर अद्याप या स्मारकाचं काम सुरू झालं नाहीये. त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आणि स्वराज्य पक्षाचे नेते संभाजीराजे आक्रमक झालेत. कसं असेल शिवस्मारक? 24 डिसेंबर 2016 रोजी नरेंद्र मोदींनी शिवस्मारकाचं जलपूजन केलं. अरबी समुद्रात 1 किलोमीटर अंतरावर हे शिवस्मारक असणार आहे. शिवरायांचा पुतळा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा उंच असेल. स्मारकात संग्रहालय, प्रदर्शन गॅलरी, अँफी थिएटर, हेलिपॅड असेल. स्मारकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्याच्या प्रतिकृती दाखवल्या जाणार आहेत. विविध विभाग आणि संस्थांकडून परवानगी मिळाली असून एनओसी आवश्यक आहे. 8 वर्ष उलटूनही अद्याप या स्मारकाचं काम सुरू झालं नाहीये.
त्या स्मारकाचं ओपनिंग करण्याचं काम केलेलं होतं, परंतु आज निवडणुका समोर ठेवून दिशाभूल करण्याचं हे कुठल्या बाबतीत करतायत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
दुर्दैव मला वाटतंय की अतिशय खंत वाटते की 8 वर्षानंतर सुद्धा तिथे कुठल्याही पद्धतीचं काम झालं नाही. 200-250 कोटी खर्च झाले, ते 200-250 कोटी कुठे आहेत? ते पाण्याच्या कुठल्या तळाला पोहोचलेले आहेत?
200-250 कोटी त्या ठिकाणी खर्च केले असे दाखवतात. आमचं असं म्हणणं आहे की ठामपणे 200-250 कोटी गेले कुठे? नक्की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये पण यांनी घोटाळा केलाय काय?
एकीकडे सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. आता तिथं नव्यानं पुतळा उभारण्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. तर दुसरीकडे अरबी समुद्रातील शिवस्मारकाचे काम 8 वर्षानंतरही सुरू झालं नाहीये. त्यामुळे स्वराज्य स्थापनेपासून आजपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण आणि सत्ता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं पुढे चालल्याचं हे अधोरेखित होत आहे. शिल्पा नरवडेसह अजय माने, pudhari news, मुंबई.